ज्या क्षणाला आपली प्रतिकारशक्ती कमी होते तर हा झोपलेला टीबी ऍक्टिव्हेट होतो. म्हणजे टीबी ह्या भारतात एंडेमिक डिसीज आहे. भारतामध्ये ह्याचे जंतू सगळ्यांकडे पसरलेलेच आहे. आपण खोकला केला, ऑफ हायजीन फॉलो नाही केलं आणि आजूबाजूला लोक त्याचे ती श्वास आतमध्ये घेतली तर मग त्यांना तो आजार होईल. खाजगी डॉक्टरकडे जाऊन दोन हप्त्याचा खोकला असला की आपल्याला रूल आउट केलं पाहिजे की कोणता इन्फेक्शन खोकला आहे का. टीबी जीन एक्सपर्ट आजकाल आलेले आहे, जे आपल्याला हे पण माहिती देतात की हा टीबी साधा टीबी आहे की बिघडलेला टीबी आहे. पहिल्यांदा जो साधा टीबी होतो तो गोल्डन चान्स असतो टीबी बरा होण्याचा आणि फक्त एक्सरेच्या बेसिसवर आपण टीबी डायग्नोज करत नाही. जेव्हापर्यंत मायक्रोस्कोपच्या खाली, दुर्बीण खाली आपल्याला जंतू सापडत नाही, आपण त्याला टीबी म्हणत नाही. सिम्पल ओपीडी प्रोसिजर आहे, ऍडमिट होण्याची पण गरज लागत नाही. हा, ह्यांना केअरफुल राहायला लागेल कारण की हा पसरू शकतो. फक्त ब्रेनमध्ये टीबी नाही आहे, लंग्समध्ये पण आहे.
नमस्कार. आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी कांचन पाटील आणि आज आपण एका कॉमन विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे टीबी म्हणजेच क्षयरोग. टीबी म्हणलं की आपल्याला एक भीतीचं वातावरण निर्माण होतं किंवा आजही विसाव्या शतकात टीबी हा घाबरण्यासारखा विषय आहे का, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत Dr. Sneha Tirpude यांच्याकडून. डॉक्टर स्नेहा, स्वागत आहे तुमचं आपल्या आरोग्य संवाद या पॉडकास्टमध्ये. तर डॉक्टर, मला सांगा की टीबी म्हणजे नेमकं काय किंवा तो कसा होतो?
टीबी हे जे टर्म आहे आपण पुष्कळ लोकांनी ऐकलेलं आहे ऑलरेडी, पण too much awareness, too much knowledge is also sometimes confusing असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे मग ह्याच्याबद्दल चर्चा करणं गरजेचं आहे. राईट नॉलेज, राईट फॅक्ट्स माहिती असणं आणि सो that तुम्ही तुमचं राईट प्रिकॉशन, प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट, टाइमली ट्रीटमेंट घेऊ शकतात. तर टीबी, ट्युबरक्युलॉसिस जे आपण म्हणतो, क्षयरोग त्याचं मराठी नाव, ह्याच्यासाठी आपल्याला फुफ्फुसाला, फक्त फुफ्फुसालाच नाही पण बाकीच्या अंगाला पण त्रास देतो हा. तर मग कोणाला कोणत्या अंगाला त्रास देईल ते आपण प्रिडिक्ट करू शकत नाही. पण हो, तर आपल्याला टीबी म्हणजे आपल्याला नुसतं खोकला जाणवतो किंवा खोकल्यामध्ये कफ, रक्त निघतोय ते जाणवतं, म्हणजे तो पिक्चर एक ब्रॉड पिक्चर येतो आणि एकामेकाला होतो आहे ते पिक्चर येतो. पण त्याच्यावरती पण टीबी लिम्फ नोड्सचा ग्रंथी असतात जे नॉर्मली पण असतात वन सेंटीमीटर साईजचे, त्यांच्यापेक्षा मोठे साईज जर झाली तर त्या लिम्फ नोड्स एरियाचा जे इकडे पण असतात मानेच्या भोवती किंवा आपल्या श्वासनलिकेच्या भोवती पण असतात, जे फुफ्फुसाच्या मध्ये, तिकडे कॉमनली हे लिम्फ नोड्स असतात किंवा आपल्या ॲक्झिलामध्ये आर्मपिट जे म्हणतो तिथे असतात किंवा आपल्या पायाच्या एरियाजमध्ये जे असतात इंग्वायनल रिजन, तिकडे पण हा किंवा पोटामध्ये पण हे लिम्फ नोड्स असतात. तर ऑल ओव्हर the body या लिम्फ नोड्सचं कॉमन काम असतो आपलं ड्रेनेज करणं, लिम्फॅटिक ड्रेनेज करणं. पण इन्फेक्शन पण होतं तर ते त्यांची साईज वाढते, कारण की ते कॉम्बॅट हेल्प करतात इन्फेक्शनला कॉम्बॅट करायला, म्हणजे इन्फेक्शनच्या अगेन्स्ट आपल्याला ट्रीट करण्यासाठी हेल्प करतात. तर त्या- त्यांचं साईज वाढलं आणि तिकडे पण टीबी पुष्कळसा कॉमन आहे.
आहे.
तर T B of lymph nodes is the second common, T B of lungs है ना, आणि टीबी ऑफ बोन्स आणि it can involve even the brain. तर आपले प्रत्येक ऑर्गनमध्ये in fact T B of skin पण होतो.
होऊ शकते.
तर मग टीबी हा कसा होतो? हा नुसतं सुरुवातीला आपण सगळे एका भारतात आहोत, आपण एंडेमिक रिजनमध्ये आहोत असं म्हणता येईल. म्हणजे टीबी ह्या भारतात एंडेमिक डिसीज आहे, म्हणजे कोणालाही वरपासून जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कोणालाही हा आजार होऊ शकतो. तुम्ही कोणत्याही श्रेणीचे असावं तर त्याच्याने काही फरक पडत नाही. तुम्ही अ, कारण की हे जे जंतू आहेत वातावरणमध्ये आहे आणि हे आपल्या आतमध्ये श्वास घेताना आत बसलेले आहेत. पण ज्या क्षणाला आपली प्रतिकारशक्ती कमी होते तर हा झोपलेला टीबी ऍक्टिव्हेट होतो. हं? तर याचा एक टेस्ट येतो लेटंट टीबी इन्फेक्शन बघण्यासाठी. तर म्हणजे टीबी आहे, टीबीचे जंतू आपल्या आत आहेत का बघण्यासाठी. त्याच्या म्हणजे नेसेसरी नाही की आपल्याला ऍक्टिव्ह टीबी आजार आहे. तर तो टेस्ट पण येतो. म्हणजे तो टेस्ट केला तर आपल्याला कळतं की ह्यांना ऍक्टिव्ह टीबी नसेल तर मग लेटंट टीबी आहे, तर ऍक्टिव्ह टीबी प्रतिकारशक्ती कमी झाल्यावर प्रिव्हेंट करा. त्याची एक गोळीचा कोर्स येतो, तर तो देऊन आपण प्रिव्हेंट करतो आजकाल. तर त्याची फॅसिलिटी अवेलेबल. तर हा होतो कसा? आपल्याला श्वास आत घेतला ज्याच्यामध्ये हे जंतू आहेत आणि भारतामध्ये ह्याचे जंतू सगळ्यांकडे पसरलेलेच आहे, तर मग जशी आपली प्रतिकारशक्ती कमी झाली हा आजार आपला उभरून येतो. हा, आणि एकामेकाला पसरतो फुफ्फुसाचा टीबी, पण बाकीचे अंगाचे जर टीबी असले तर ते पसरत नाही. तर मग कशाने पसरणार आणि एकामेकाला कशाने होणार? आपल्या कॉफ, आपल्या खोकल्या, आपण खोकला केला, कॉफ हायजीन फॉलो नाही केलं आणि आजूबाजूला लोक त्याचे ती श्वास आतमध्ये घेतली तर मग त्यांना तो आजार होईल. आता तो इकडल्या टीबीच्या रूपमध्ये लिम्फ नोड्स किंवा आपल्या वरच्या एरियाला किंवा आपल्या फुफ्फुसालाही हा, होऊ शकतो.
होऊ शकतो. टीबीची लक्षणं कोणती असतात किंवा मग ते किती दिवसापर्यंत आपल्या बॉडीमध्ये राहतात?
लंग्सचं टीबीची लक्षणं जर बघ आपण विचारू तर मग खोकला, दोन ते तीन हप्त्याचा राहणारा खोकला, आणि तो सुखा खोकला नाही, खूपदा त्याला कफ येतं.
हा.
पण हा ओकेजनली असं पण आहे की आपल्याला भेटतात पेशंट्स ज्यांना खोकला येतच नाहीये बाहेर, पण खोकला लांबचा खोकला. हा, आणि ह्या खोकल्यामध्ये पण जसं पुष्कळ कारणं दुसरी पण असतात. तर मग खूप काही लोक त्याची व्हायरल ट्रीटमेंट किंवा त्याची निमोनिया ट्रीट साधी निमोनिया ट्रीटमेंट म्हणजे साधे अँटीबायोटिक्स घेऊन ट्रीट करत असतात, किंवा कोणाला अस्थमा असेल तर त्यांना वाटतं तो अस्थमाचाच खोकला आहे, तर ते अस्थमाचीच ट्रीटमेंट वाढवत जातात आणि त्याच्यामध्ये स्टिरॉइड्स पण असतात अस्थमाच्या ट्रीटमेंटमध्ये, ज्याच्याने प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. मग हा खोकला खाजगी डॉक्टरकडे जाऊन दोन हफ्त्याचा खोकला असला तर अनिवार्य आहे की आपल्याला रूल आउट केलं पाहिजे की कोणता इन्फेक्शन खोकला आहे का. तर इन्फेक्शनचा एक प्रकार टीबी आहे जे आपल्या भारतात कॉमन आहे.
कॉमन.
तर खोकला इज एक सिम्पटम आहे. वजन कमी होत चालला का तुमचा, तुमची भूक अ, अ, लागत नाहीये तुम्हाला टाइम टू टाइम, तर हे दुसरे लक्षणं. मग आपल्याला ताप येतो आहे का, आणि इव्हनिंग राईज ऑफ फीवर आपण म्हणतो, हे कॉमन टर्मिनॉलॉजी टीबीला असोसिएट करतो. म्हणजे रात्री झोपताना, दिवसभरामध्ये आपण कामामध्ये व्यस्त होतो, एवढं लक्ष नसतो. हा लो ग्रेड म्हणजे हलका फीवर असतो, म्हणून मग रात्री झोपताना आपल्याला जाणवतो, अरे थोडा ताप येत आहे. त्यामुळे रात्री अ, त्याला म्हणतात की low grade evening rise of temperature. पण दिवसा पण ताप याच्यामध्ये य- असतो एखादी वेळा. डिपेंड्स की तुमचा कोणता ऑर्गन इन्व्हॉल्ड आहे आणि त्यानुसार तुमचे अ, समजा तुमचा अ, पाय इन्व्हॉल्ड आहे किंवा जॉईंट इन्व्हॉल्वमेंट आहे, तर तिकडली सूज, तिकडलं पेन है ना, आणि स्टिफनेस. तर तसं स्पेसिफिकली कोणाला बॅक म्हणजे स्पाईनचा टीबी असेल तर त्यांना तो backache, chronic long term backache येत होतो आहे, प्लस आपलं वजन कमी होत चाललं, प्लस ॲपेटाईट जात आहे, तर हे सगळे कोरिलेट करता आलं पाहिजे. म्हणजे स्पेसिफिक तुम्ही डॉक्टरकडे अ, गेलं पाहिजे. Any symptoms which are lasting for more than two weeks, you have to show and get yourself checked up for T B. And ते आपण टीबी लक्षात म्हणजे आपल्या डिफरन्शियल डायग्नो आमच्या डिफरन्शियल डायग्नोसिसमध्ये असतंच, म्हणजे टीबी पण असू शकतं.
असू शकतो.
तर आपल्याला विगरस त्याचा सर्च करायला लागतं. तर आपण सुरुवातीला एक्सरे किंवा स्कॅन, जे एरिया इन्व्हॉल्ड आहे तिकडलं सोनोग्राफी किंवा स्कॅन करतो.
ओके.
आणि मग आपल्याला क्लू भेटतं आणि समोर मग समोरची टेस्टिंग करतो.
ओके ओके आणि टीबीची तपासणी कशी होते?
हां, तर मग ते त्याची टेस्टिंग अशी सुरुवातपासून म्हणजे थुकीचा तपास करणं आणि आपल्या सरकारी अ, द- दवाखान्यातनं आपल्याला sputum test free of cost available आहे, कारण की they are very much interested की आपला टीबी एलिमिनेट झाला पाहिजे भारतातनं. तर त्यांचं हा जे फुट फुटफॉल आहे की आपला स्पुटम टेस्ट किंवा कल्चर टेस्ट लॅबमध्ये महाग असतात किंवा ट्रीटमेंटसुद्धा अ, त्यांचे प्रोग्राम थ्रू फ्री भेटतात. पण आपल्याला हे तर लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही तुमची टेस्ट तिथून करा. आपण पेशंट्सला प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आल्यावर आपण ती ऑप्शन देतो, तो ही ट्रीटमेंट तिकडनं घ्या, गोळ्या तिकडनं घ्या, मोफत आहे, तुम्हाला त्याचा लाभ घेत घेतला पाहिजे. पण तुम्ही फॉलोअप किंवा काही साईड इफेक्ट झाले किंवा टेस्टिंगपर्यंत, डायग्नॉसिसपर्यंत किंवा औषधं टॉलरेट झालेपर्यंत तुम्ही आमच्याकडे फॉलोअप करा. तसं पण पॅरलली गव्हर्नमेंट अलाव करतो. तर ती फॅसिलिटी जी टीबीची आहे, पुष्कळ लोकांना नाही माहिती का आमच्याकडे टीबी डायग्नोज झाल्यावर आम्ही त्यांना ते सांगतो. प्लस आम्हाला आम्ही त्यांना ऑप्शन देतो की एकदा तुम्हाला टीबी झालाय तर सुरुवातीला डिसिजन घ्या, औषधं कुठून घेतील, प्रायव्हेट सेक्टरमधनं की गव्हर्नमेंट सेक्टरमधनं.
तुमच्या इकॉनॉमिक स्टेटस अनुसार तुम्ही डिसिजन घ्या. प्लस त्यांना ते ऑप्शन पण देतो, तुम्ही ट्रीटमेंट तिथून घ्या पण तुमचं फॉलोअप इथे ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला एक क्वालिटी ट्रीटमेंट भेटेल ती अपेक्षा जर असेल तर ती आमच्याकडनं घेऊ शकतात. There is no issue. तर आणि the other taste जर आपल्याला बोलायचे, एक थुकीचा तपास, T B culture, T B gene Xpert आजकाल आलेले आहे, जी आपल्याला हे पण माहिती देतात की हा टीबी साधा टीबी आहे की बिघडलेला टीबी आहे, म्हणजे ड्रग रेझिस्टंट टीबी आहे का, जे आपण ऐकतो ड्रग रेझिस्टंट टीबी निर्माण झाला आहे, which is very difficult to treat. पहिल्यांदा जो साधा टीबी होतो तो गोल्डन चान्स असतो टीबी बरा होण्याचा आणि त्याचा लाभ घ्यायचा आहे. त्यामुळे मग ही माहिती असण्यासाठी पण आपल्याला ही जीन एक्सपर्टची टेस्ट, टीबी कल्चरची टेस्ट केली पाहिजे. आणि आजकाल as per guidelines laid down by government आपण त्या ट्रीटमेंटमध्ये ही टेस्टिंग कंपल्सरी सगळ्यांना करायचा प्रयत्न करतोच. आणि खूप वेळा फक्त एक्सरेच्या बेसिसवर आपण टीबी डायग्नोज करत नाही. जेव्हापर्यंत मायक्रोस्कोपच्या खाली, दुर्बीण खाली आपल्याला जंतू सापडत नाही, आपण त्याला टीबी म्हणत नाही. टीबीची शक्यता जरूर म्हणतो त्याच्या आधी एक्सरे पाहून किंवा सिटी स्कॅन पाहून, पण कन्फर्म केल्यावरच आपण ती टीबीची ट्रीटमेंट सुरू करतो. प्लस आपल्याला सेकंड कन्फर्मेशन काय हवं असतो, ही साधा टीबी आहे की बिघडलेला टीबी आहे. पण एक्सरे बेसिसवर आपल्याला ती गोष्ट कळणार नाही. ट्रीटमेंटच्या एंडपर्यंत थांबण्यापेक्षा आधीच ही टेस्ट केलेली पाहिजे आणि ह्या टेस्ट अवेलेबल आहे, रिडिली अवेलेबल आहेत. आणि दुसरी टेस्ट आपण म्हणू टीबीसाठी तर मग ब्रॉन्कोस्कोपी इम्पॉर्टंट आहे. खूप काही वेळा कफ नाही जर काढला तर मग आपल्याला दुर्बीणची नळी जी आहे एंडोस्कोपच्या रूपमध्ये आतमध्ये जाऊ शकते श्वासनलिकेमध्ये. सिम्पल ओपीडी प्रोसिजर आहे, ॲडमिट होण्याची पण गरज लागत नाही ह्या प्रोसिजरला. आतमध्ये गेल्यावर कफ काढायचं आणि ज्या एरियाला आपल्याला डाग सापडला आहे त्या एरियामधनं आपण स्पेसिफिक कफ काढतो आणि तपासणीला लॅबला पाठवतो आणि लगेच दोन दिवसात आपल्याला कळतं टीबी आहे की नाही आहे. तर त्याचा लवाज घेतो, ब्रॉन्कियल वॉशिंग्स घेतो. एखादी वेळा आतमधली सूज असेल, त्वचा वेगळी झाली असेल, टीबीच्या जंतूंनी तसं काही चेंजेस केले असतील तर तिकडली आपण बायोप्सी पण घेतो, ज्याच्यामध्ये ब्रॉन्कोस्कोपीद्वारेच ती बायोप्सी नीडल टाकतो आणि घेतो. तर त्याचा चंक काढल्यावर त्याचा हिस्टोपॅथॉलॉजिकल टेस्ट पण अवेलेबल आहे. आणि हे कोणता ऑर्गन इन्व्हॉल्ड आहे त्यानुसार आपण टेस्टिंग करतो. तर हे मी थोडक्यात लंग्सचे टेस्ट सांगितले. बाकी overall culture, gene Xpert test, सगळ्या काय एरियाचे हिस्टोपॅथ एक्झाम सगळे काय, समजा लिम्फ नोड आहे तर त्या सूजला पण काढून त्याचा एक तुकडा काढून आपण तपासणीला पाठवू शकतो. ह्याच सेम टेस्ट लागू होतात त्याला पण.
ओके. आणि टीबी पूर्णपणे बरा होतो किंवा मग अ, आपल्याला किती दिवस त्याच- त्याच्यासाठी औषधं घ्यावी लागतात?
हां, तर पहिल्यांदा जे टीबी होतो तो बरा होणारा टीबी होतो असं आम्ही त्यांना कॉन्फिडन्स, आश्वासन देतो आणि असं पण म्हणतो की तुम्ही जर औषधं बरोबर घेतली तर.
आणि ह्याचा कोर्स युजुअली सहा महिने चालतो. पण जर तुमचा दुसरा एरिया इन्व्हॉल्ड आहे, म्हणजे लंग्सच्या व्यतिरिक्त समजा लिम्फ नोड्स इन्व्हॉल्ड आहे किंवा स्पाईन इन्व्हॉल्ड आहे किंवा तुमचा बोन्स इन्व्हॉल्ड आहे किंवा ब्रेन इन्व्हॉल्ड आहे, अकॉर्डिंगली मल्टी डिसिप्लिनरी ट्रीटमेंटची गरज असते. मग एक जॉईंट ट्रीटमेंट, म्हणजे ब्रेन इन्व्हॉल्ड आहे तर न्यूरोसर्जन किंवा न्यूरोलॉजिस्ट पण एनरोल होतात आणि ती दोन्ही डिसिप्लिनचे डॉक्टर्स त्यांना ट्रीट करतात आणि डिसिजन फायनली त्यांचा दोघांचा मिळून होतो की ड्युरेशन काय डिसाईड करायचं. प्लस आपले गाईडलाईन्सनी पण प्रत्येक ऑर्गनच्या हिशोबाने ह्यांना इतकी ड्युरेशन ऑफ ट्रीटमेंट लागते तशी दिलेली आहे. तर त्या मापदंडानुसार आपण ट्रीटमेंट देतो. बट युजली मोठा मोठा जर बघितलं तर six months is the time.
काय
आणि अ, समजा तुमचं दोन महिन्यांनी आपण रिअसेस करतो. म- जर आराम नाही पडत असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल स्कॅन केल्यावर किंवा स्पुटम रिपीट एक्झामिनेशन केल्यावर, तर आपण थोडं वन मंथ लांबवतो, तर सिक्सचं सेवन मंथ्स होतो. किंवा एखाद्या वेळा गोळ्या सूट झाले नाही, गोळ्या मॉडिफाय करावे लागले, मग ड्युरेशन नक्कीच चेंज होतो, कारण की प्रत्येक गोळीचं ड्युरेशन वेगळं आहे, किती दिवस देतो. सगळ्या गोळ्या सूट झाले तर सिक्स मंथ्स. तर औषधांचा साईड इफेक्ट अनुसार पण आपल्याला बघावं लागतं. तर आणि मल्टी ड्रग रेझिस्टंट टीबी झाला तर त्याची ट्रीटमेंट आता अ, पुष्कळ ट्रायल सुरू आहे शॉर्ट करायला. पण आधी जी दोन वर्षाची ट्रीटमेंट होती त्यावरूनही गॅरंटी नव्हती की टीबी बरा होईल. त्याच्यामध्ये सहा महिन्याचे इंजेक्शन्स होते, ते सुद्धा आता कमी झालेले आहेत थँकफुली. तर मग ten months is the minimum time. It varies up to one and one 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 and half year. आणि त्याच्यामध्ये पण वारंवार आपल्याला कल्चर्स रिपीट करावे लागतात, टीबी कल्चर्स. वर इन ही टेस्ट काय आहे जिथे आपण टीबीचे जंतू ग्रो करतो. If they are actively growing is they means they are alive.
Alive.
तर म्हणजे मग टीबी ऍक्टिव्ह आहे. तर ती टेस्टनी आपल्याला गोल्ड स्टँडर्ड आहे ज्याच्यानी हंड्रेड पर्सेंट कळते टीबी बरा होत आहे की नाही.
आणि आपण असं म्हणतो की टीबीचा पेशंट हा मीन्स लाईक वेगळं ठेवण्याची गरज आहे का? जसं टीबी स्प्रेड होतो तर पेशंट वेगळा ठेवला पाहिजे का त्यासाठी?
तर सुरुवातीचे ट्रीटमेंट जेव्हा लंग्सचा टीबी असेल तर हा पसरतो, म्हणून मग आपल्याला सुरुवातीचे दिवस खूप carefully cough hygiene, hand hygiene आपण सांगतो. आपलं अ, जेवण, उष्ट जेवण शेअर करू नका किंवा सेम बेडवर. हा सुरुवातीचे दिवसामध्ये आपल्याला जे थुकी आहे ते प्रिव्हेंट करायची आहे की कोणाच्या दुसऱ्यांच्या जेवणात नको जायला, कारण की कफनीच स्प्रेड होतो ना. तर मग it could have that cough product also, आपले जंतू पण असू शकतात आपल्या थुकीमध्ये. मग cough hygiene, hand hygiene is very important. तर कॉफ हायजीन काय आहे? खोकला झाला की असा ठेवायचा हात किंवा एक स्वच्छ कापड वापरायचा रोजचा. Not necessary की तुम्हाला सर्जिकल मास्क हवंय, पण स्कार्फ सारखा कापड तुम्ही जर कव्हर केला तर त्याच्याने तुम्हाला दुसऱ्यांना पसरण्याशी तुम्ही थांबवू शकता. प्लस घरच्या घरी पण बाकीचे लोक आहेत तर आपली रूम जर वेगळी ठेवता आली थोडे दिवसासाठी, थोडे दिवस म्हणजे ॲटलिस्ट टू वीक्स, अ, तर त्यानंतर आपण एकदा परत चेक करतो, त्यांना बघतो आणि स्पुटम टेस्ट पण प्रूव्ह करायला करतो. निगेटिव्ह आली तर आपण म्हणतो की ठीक आहे, आता तुम्ही घरी थोडंसं लूज होऊ शकतात ह्या बाबतीत म्हणजे. बट अदरवाईज पुष्कळ क्राऊडेड एरियामध्ये जाऊ नका आपण असं पण म्हणतो, कारण की हा टीबी लंग्सचा जो टीबी आहे तो थोडासा पसरू शकतो दुसऱ्यांना. पण बाकीचे जे ऑर्गन्सचे टीबी आहेत, लिम्फ नोड्स, ब्रेन आणि ते पसरणार नाही because direct संपर्कात येणार नाही. पण खूप काही वेळा ज्यांना इकडला टीबी झाला आहे, आपल्याला स्क्रीन केलंच पाहिजे की ह्यांना असोसिएटेड लंग टीबी आहे की नाही, कारण की कॉमनली दोन ऑर्गन्स पण इन्व्हॉल्व्ह होतात आणि लंग्स आर कॉमन. मग एक तो आपल्याला सपोर्टही करतो डायग्नोसिस डेफिनेटली टीबी आहे, दोन ऑर्गन्स इन्व्हॉल्ड आहे. प्लस दुसरा सपोर्ट हे आहे की हां, ह्यांना केअरफुल राहायला लागेल, कारण की हा पसरू शकतो. फक्त ब्रेनमध्ये टीबी नाही आहे, लंग्समध्ये पण आहे. तर त्याच्यासाठी पण आपल्याला एक सिम्पल एक्सरे पासून सुरुवात करून चेक ठेवायचं असतो. प्लस फॅमिलीमध्ये पण बाकीचे मेंबर्सला थोडासा पण त्रास सुरू झाला, खोकल्यापासून सुरुवात किंवा ॲपटाईट, आपली भूक गेली किंवा असं तापसारखं काय आलं, तर मग we have to keep a watch की त्यांना अर्ली स्क्रीनिंग केली पाहिजे. प्लस ज्यांना लंग्सचा टीबी आहे, डेफिनेटली बाकीचे लोक आधीच, म्हणजे सिमटम्स काय झाले नाही त्याच्या आधीपासूनच एक तो ब्लड टेस्ट करू शकतात. तर ब्लड टेस्ट कसा लेटंट टीबी इन्फेक्शन डिटेक्ट करतो, म्हणजे लपलेल्या टीबीचे जंतू आहेत का, जे ऍक्टिव्हेट झाले नाही आहे, पण कारण की आता घरी कोणाला दुसऱ्यांना आहे, कॉन्टॅक्ट येतो आहे, तर आपला टीबी पण ऍक्टिव्हेट होऊ शकतो. तर प्रिव्हेंटेबल त्यांना मेडिसिन पण अवेलेबल आहे. Vaccine is in still trial stage, research स्टेजमध्ये आहे टीबी वॅक्सिन, पण ही प्रिव्हेंटेबल टॅबलेट आहे जी घेऊ शकतात आणि जी त्यांच्यामध्ये इंडिकेटेड आहे. तर as per guideline, screening of family members is mandatory.
Okay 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 Thank you so much, Doctor Sneha. आज तुमच्यामुळे माझी ही टी बीबद्दलची शंका दूर झालेली आहे आणि जर या तुम्हालाही मॅमनी सांगितल्याप्रमाणे काही लक्षणं आढळली तर नक्कीच मॅमला संपर्क साधा आणि अ, नक्कीच त्यावर ट्रीटमेंट घ्या. तर चला मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया आरोग्य संवाद ते. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.